नमस्कार. Solapur Bhushan S B news चॅनलच्या माध्यमातून मी संपादक विष्णू कारमपुरी आपल्यासमोर येत आहे. काल रात्री म्हणजे बुधवारी मध्यरात्री किंवा गुरुवारी पहाटेच्या वेळेला जो पाऊस झाला त्या पावसामुळे संपूर्ण सोलापूर हे पाणीपूर झालेलं आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून सोलापुरामधील सर्व झोपडपट्ट्या, जुना विडी घरकुल, कुंभारी येथील घरकुल, वेगवेगळ्या लोकवस्त्या, वेगवेगळ्या गरीब लोकांच्या वस्त्या या ठिकाणी समक्ष जाऊन फिरून आलेले आहेत की खरोखरच सोलापुरातील पाणी जो रात्री पाऊस झाला तो पाणी जवळजवळ त्यांच्या कमरेपर्यंत नव्हे, आता कमरेपर्यंत आलेलं खाली उतरलं तर पाटे पाटे सकाळी ज्या वेळेला आम्हाला समजलं सकाळी सातला सात सहा सहाला त्यावेळेला कमरेपेक्षा वर छातीपर्यंत पाणी आलेले होते. आणि विशेष म्हणजे सकल भागामध्ये पाणी भरल्यामुळं त्या लोकांना बाहेर सुद्धा येता येत नव्हतं आणि जे सी बी माध्यमसुद्धा पाणी टाक काढायला गेलं तरी तो तो काय त्यामुळे यशस्वी होऊ शकेल नाही. असा प्रकार प्रत्येक ठिकाणी झाला. आणि पाऊस हे निसर्गाचा आहे, निसर्गाचा आलेला पाऊस आहे, त्यामुळे कोणाला दोष देण्यापेक्षा महानगरपालिके प्रशासन किंवा जिल्हा परिषद प्रशासन ग्रामीण भागामध्ये त्या पाण्याच्या बाबतीमध्ये योग्य नियोजन केलं नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आम्ही सत्य परिस्थिती आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, एच बी न्यूज चॅनलच्या माध्यमातून, सोलापूर भूषणच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. या मांडण्याच्या प्रयत्नाला सर्व लोकांनी दिलेल्या मुलाखती, त्याचबरोबर प्रशासनाने याकडे लक्ष देऊन ताबडतोब आलेलं जलसंकट टाळावं आणि नागरिकांना वाचवावं, नागरिकांचे जो आरोग्याला धोका निर्माण होतो टाळा टाळण्यासाठी प्रयत्न करावं, हीच अपेक्षा घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. जय हिंद, जय Maharashtra. S B news channel, YouTube channel, संपादक विष्णू कारमपुरी महाराज, कॅमेरामन श्रीनिवास बोगा. नमस्कार.